कालच्या वरळीतल्या मेळाव्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानं शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह संचारला त्या सगळ्या वातावरणामध्ये तात्याही स्वतः सामील झाले होते. म्हणजे खरं तर तात्या मनसे सोडल्यानंतर शिवसेना शिवसेना आल्यानंतर तात्यांचा त्यावेळेस फोटो व्हायरल झाला होता, मग विठ्ठलाच्या पाया पडताना, मी मनसे सोडताना तोच फोटो आता पुन्हा एडिट करून कोणतरी व्हायरल केला. पण तात्यांचं ती खरं तर मनोमन इच्छा होती. ह्याच विठ्ठल मला वाटतं तात्या तुम्ही साकडं घातलं होतं.
नमस्कार. मला वाटतं की खऱ्या अर्थानं मी जे साकडं गेल्या तीन चार दिवसापासून सातत्याने मी इथं रात्रभर येतोय, काम करतोय आणि हे सगळं करत असताना पाच तारखेला जो मोर्चा होणार होता तो मोर्चा अचानकपणे म्हणजे जे काय सरकारने बॅकफूटवरती आलं आणि सरकारने कॅन्सल करून टाकलं सगळं की जी आर रद्द केला तो.
हम्म.
त्यानंतर परत सगळ्यांच्या मनामध्ये धाकधूक होती की मोर्चा होणार का नाही किंवा काय होणार.
हम्म.
त्याच्यात नंतर ना मग मान्य उद्धव साहेब आणि राजसाहेब यांनी की हा विजयी मेळावा व्हावा ह्या उद्देशाने ते केलं.
हम्म.
मग मला वाटलं की परत एकदा काहीतरी ह्याच्यामध्ये विघ्न संतुष्टपणा करणारे लोक असतात ते घालतात की काय, म्हणून मी पांडुरंगाला इथं राजसाहेबांचे सुद्धा सातत्याने पाय लागलेले आहेत.
हम्म. येतो की काय? हो हो, अनेक उद्घाटनं झालेले आहेत.
राजसाहेबसुद्धा या फुलराणीच्या उद्घाटनाला आले आहेत, या झेंड्याच्या उद्घाटनाला आले आहेत, या पांडुरंगाच्या मूर्तीच्या उद्घाटनाला आलेले आहेत. आणि मी पांडुरंगाला मनोमन सातत्याने म्हणत होतो की बाबा जे काय पाच तारखेला तुझ्या सगळ्या दिंड्या ह्या पांडुरंगाच्या Pandharpur आत येणार आहेत आणि पाच तारखेलाच नेमकी आमची शिवसेना आणि मनसे ही दिंडी निघणार होती एकत्र येण्यासाठी.
हम्म. हं.
आणि जशा त्या दिंड्या सगळ्या Pandharpur आत एकत्र येतात तशी शिवसेना मनसेची ही दिंडी जी आहे मराठीची ही एकत्र यावी आणि त्याच्यामधून पुढं सगळ्यांचंच चांगलं व्हावं ह्या उद्देशाने मी पांडुरंगाला साकडं घातलं होतं.
हं.
आणि आज खऱ्या अर्थाने मला वाटतं की कालच्याला जो वरळीमध्ये कार्यक्रम झाला तो पांडुरंगाने माझंसुद्धा ऐकलं आणि आज सगळ्या महाराष्ट्रभर जो काही एक जल्लोष झाला, मला सांगायला अभिमान वाटेल की कोणी काय बघा, कोण विकृती काय करतं, कोण फोटो, पण मला वाटतं त्याच्यामध्ये वेगळं काय आहे.
हं.
एका विठ्ठलाच्या पाया पडलो होतो, हे दोन्ही विठ्ठल माझे पहिले होते. म्हणजे ज्यावेळेस मी शिवसेनेमध्ये दोन हजार सहाच्या पूर्वी काम करत होतो त्यावेळेसुद्धा मी उद्धव साहेब शिवसेना प्रमुख होते, राजसाहेब पण तिकडे शिवसेनेमध्ये होते. मग मी त्यावेळेस दोघांना मानत होतो. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये वेगळे झाले, आता परत एकत्र आले.
आज दोघं
हा माझ्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे आणि मला वाटतं की मी त्याच्यामध्ये काय
हे हे दोन विठ्ठल पुन्हा एकत्र आले, जे तुमचं साकडं होतं पांढरं देवाने ऐकलं एका अर्थाने म्हणायचं.
पांडुरंगाने माझं शंभर टक्के ऐकलेलं आहे आणि पांडुरंग माझ्या पाठीशी सातत्याने आहे. पांडुरंगच काय या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ही म्हणजे ही कात्रजची पंढरी आहे.
हम्म.
आणि हे इथं जे मी साकडं घालतो ना, मला वाटतं की आजपर्यंत मला कुठेही परमेश्वराने कधी इथं पांडुरंगाने कधी खाली हाताने पाठवलं नाही. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा इथंच मला वाटतं की ह्याच पांडुरंग मला पुन्हा एकदा या पुणे शहरामध्ये मला पुणे शहरामध्ये यशस्वी करल.
हं.
आणि जर ही शिवसेना मनसे युती झाली तर मला वाटतं की एक अतिशय सुखद असा मराठी माणसासाठी अनुभव असेल. त्यामुळं मलाच उलट तो फोटो पाहून मला आता ओमराजेंच्या इथून सुद्धा फोन आले होते उदगीरमधून की तिकडचा कोणतरी तो कार्यकर्ता आहे त्यांनी ते टाकलं आणि त्याच्यानंतर त्यालाच कोणीतरी टाकलं.
हं. हं. हं.
मला वाटतं की त्यांनी पोस्ट पण असं काहीतरी याच्यामध्ये टाकले, माफी मागितली. ते काय माफी मागायची गरज नव्हती काय त्याला वास्तविक आता, कारण तो दोन्ही नेत्यांच्या इथला फोटो होता. आता त्यांनी स्वतःहून त्या कार्यकर्त्यांनी वसंत तात्या मोरे यांच्याबद्दल काल मी एक पोस्ट चुकून पोस्ट टाकली होती, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागतो. आता मला वाटत नाही की त्याला माफी मागायची काय गरज होती, काय त्यांनी चुकीचं केलं होतं. दोन्ही भाऊ तिकडे एकत्र आले, पुन्हा माझे दोन्ही विठ्ठल एकत्र आलेत, मला काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही आहे.
एकत्र आले, चुकीचं काय होतं?
आणि मला वाटतं की हा खरंच हे सातत्याने हे असं होत राहावं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, कारण उद्धव साहेब काल जे बोललेत की मग महापालिकेचं नाही मग महाराष्ट्राचं आहे, त्यामुळे मला वाटतं की भविष्यामध्ये ही एक पहिलं पाऊल काल पडले. आणि मला वाटतं की दुसरं कुठलंच चर्चेला दुसरा कुठलाच विषय नाही आहे.
आता मुद्दा तोच आहे. आता मचा मेळावा झाला, मराठीचा मेळावा झाला, पण आता शेवटी म महापालिका पुढे येते. पुण्याची जबाबदारी तुमच्यावर टाकलेली आहे पक्षाने. मनसेत तुम्ही पहिले होते, तुम्ही जिथली मनसे सांभाळत होता, तुम्ही इथली सेना सांभाळताय, म्हणजे तशा अर्थाने पालिकेसाठी तर दोन्ही एकत्र कसे येणार? तयारी आहे का?
का नाही येणार मराठी माणसासाठी? आणि मला वाटतं की महानगरपालिकेमध्ये जर मी माझा जो काय अभ्यास आहे महापालिकेचा, जो मी आत्ता केला आहे या महानगरपालिकेच्या तोंडावरती, याच्यामध्ये आठ लाख सव्वीस हजार मतदान शिवसेनेला झालेले आहे दोन हजार सतराच्या निवडणुकीला, की ज्या वेळेस पुणे महानगरपालिकेमध्ये शंभर नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले होते आणि तीन लाख साडेतीन लाख तीन लाख शहात्तर हजार तीन लाख शहात्तर हजार मतदान मनसेला झाले, जिकडे मी आणि बाबर आम्ही दोघं जण निवडून आलो होतो.
हम्म. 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 बाबा तुम्ही दोघं जण.
मग त्याच्या वेळेस तीन लाख शहात्तर हजार मतदान होतं आणि शिवसेनेला आठ लाख तेवीस हजार मतदान होतं. ह्या दोन्ही मतांची बरोबरी जर पुणे शहरामध्ये बेरीज केली तर ती अकरा साडे अकरा लाखावरती जाते. आणि अकरा साडे अकरा लाख मतदान हे त्यावेळेसच्या राष्ट्रवादी काँग्रेस जी वेगळी नव्हती, एकच राष्ट्रवादी काँग्रेस होती, त्यांना सुद्धा तेरा तेरा लाख मतदान आहे.
हं.
आणि आता मनसे आणि शिवसेना हे दोन बेचाळीस जागा मिळाल्या होत्या.
पण त्यांना जागा किती मिळाली होत्या बघा, म्हणजे हा हे कॅल्क्युलेशन.
हे कॅल्क्युलेशन आहे, त्यांना साडेतेरा लाख मतांमध्ये बेचाळीस जागा मिळाल्या होत्या.
हां, तुम्ही वेगळे लढल्यामुळे तुम्हाला जागा कमी मिळाल्या.
आणि आता आमच्या दोघांची जर टोटल केली तर साडे साडे अकरा लाख शिवसेनेला दहा होत्या आणि मनसेला दोन होत्या, अशा बारा जागा निवडून आल्या होत्या. आणि मला वाटतं की मतदानाच्या आम्ही जवळपास जातोय दोघंही, जर तिथं बसून उमजून समजून जर काही गोष्टी केल्या आणि एक अतिशय चाणाक्ष पद्धतीने जर पुणे महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका निवडणुका लढल्या तर मला वाटतं की स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेना बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार व्हायला वेळ लागणार नाही, जो की पुण्यावरती भगवा फडकायचा राहिला आहे.
हम्म.
आणि मग तो भगवा शिवसेना मनसे दोघांचाही असू शकतो आणि त्यासाठी माझे तर प्रयत्न शंभर टक्के असतील. मला जे योगदान तिथं द्यायचं होतं, जे वर्षभर झालं मी इथं देतोय आणि मला वाटतं की मी त्याच्यामध्ये या महानगरपालिकेमध्ये यशस्वी होईल.
खरं तर तात्या, तुम्ही दोन्ही पक्षात काम केले, मी मूळचे शिवसैनिकच मुळात. हां, तर आता सगळे तुम्ही सगळे एकत्र आले, मी बाकीच्यांची प्रतिक्रिया बघितली, सगळे खुश आहेत, दोन्ही एकत्र आले तर सेना मनसेची कधी काळी ते मूळच्या शिवसेनेची एक ताकद होती, मला वाटतं वीस पंचवीस नगरसेवक कधी काळी आले होते, दोन आमदार होते, ते गतवैभव किमान मिळू शकेल दोन्ही मनसे सेना मनसे एकत्र आले.
नक्कीच मिळेल. हडपसर विधानसभा मतदारसंघ हा असा आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत सूर्यकांत लोणकर आणि महादेव बाबर हे दोन शिवसेनेचे आमदार झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये कोंढवा भागामध्ये शिवसेनेचे नगरसेवक चार नगरसेवक होते.
पण आता बाबर तिकडे गेले ajit pawar.
बाबर तिकडे गेलेत, पण अजून बाबर आहेत ना तिथं, अजूनही दुसरे पण बाबर आहेत, राजेंद्र बाबर आहे, अजून अजून शिवसेनेमध्येच आहे.
हां,
त्यामुळे मला वाटतं की कॅल्क्युलेशन जर व्यवस्थित केले तर ह्या महानगरपालिकेमध्ये शिवसेना मनसे युती झाली तर आम्ही एक वेगळ्या पद्धतीने चांगलं काम करू शकतो.
किती जागा, म्हणजे हायपोथेटिकल प्रश्न आहे, मला मान्य आहे, अजून युती होणं बाकी आहे, झाली तर किती साधारण टार्गेट
आघाडी सोडून जरी दोन्ही पक्ष एकत्र लढले, माझ्या अंदाजाने वीस बावीस जागा आरामशीर निघू शकतील आत्ताच्या घडीला.
आताच्या घडीला?
वीस बावीस जागा आत्ताच्या ह्याच्यावरती, म्हणजे आत्ता जे वातावरण आहे या वातावरणावरती पुणे शहरामध्ये वीस ते बावीस जागा निघू शकतील. आणि जर व्यवस्थित ताकद लावली मान्य उद्धव साहेब, मान्य राजसाहेब ह्यांनी एकत्र येऊन पुण्यासाठी वेळ दिला, कारण पुणेकरांना पण बदल हवा आहे. कारण शंभर नगरसेवकांची जी महाकाय सत्ता पुण्यामध्ये होती ह्याच्यामध्ये पुणेकरांना काय मिळालं?
हं
काहीच नाही मिळालं.
हं
शंभर नगरसेवकांच्या सत्तेमध्ये एखादा मला प्रोजेक्ट, मेट्रो, नदी सुधार, हे काय प्रकल्प त्यांचे नाही आहेत, हे केंद्र सरकारचे प्रकल्प आहेत.
हं
की वास्तविक पाहता शंभर नगरसेवक पुणे पुणे महानगरपालिकेने दिले, पण भाजपने पुण्याला काय दिलं? काहीच दिलेलं नाही आहे. उलट ह्या तीन वर्षात, साडेतीन वर्षामध्ये जसे का महानगरपालिकेच्या निवडणुका थांबल्या तेव्हापासून फक्त आणि फक्त भाजपच्याच नगरसेवकांची आणि पदाधिकाऱ्यांची पाचही बोटं तुपात आहेत, पाचही नग पाचही बोटं त्यांची तुपात आहेत आणि आज मस्त त्यांचं मजा चाललेली आहे. त्यांना कुणाला आजसुद्धा माझ्याकडे सगळे लिस्ट आहेत, योग्य वेळी मी त्या बाहेर काढणार आहे की भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या माजी नगरसेवकाच्या प्रभागामध्ये किती फंड मिळाला आहे, किती फंड दिला आहे आणि आमदारांच्या सांगण्यावरनं किती फंड वाटप करण्यात आले आणि त्यांची कामं झालीत का? पन्नास पन्नास टक्केचा बिलो आहे आणि पन्नास टक्क्याच्या बिलोमध्ये ह्यांनी फक्त बजेट घेतले, प्रत्यक्षात कामं काहीच करून घेतलेली नाही आहेत. त्यामुळं महानगरपालिकेचं त्याच्याच अनुषंगाने पुणेकरांचं प्रचंड मोठं नुकसान
आता सेना मनसेचे पॅकेट्स कुठले आहेत शहरातले मी आहेत मला वाटतं, तुम्हीच सांगा.
आहेत ना. शंभर टक्के पुणे शहरामध्ये दहा नगरसेवक शिवसेनेचे आहेत, ते मध्यवर्ती भागामध्ये आहेत. आणि जर आमचं दक्षिण पुणे पाहिलं तर दक्षिण पुण्यामध्ये सुद्धा नगरसेवक शिवसेनेचे कल्पना थोरवे होत्या, मी आहे.
याच्या मागून मला वाटतं की कोंढवा भाग जर आपण पाहिला की जो पूर्व पुणे म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो, तो कोंढवा भागामध्ये सुद्धा महादेव बाबर नगरसेवक असताना सातत्याने मला वाटतं तीन ते चार टर्म त्या ठिकाणी शिवसेनेची सत्ताच होती. प्रभाग समिती शिवसेनेकडे असायची. चार चार पाच पाच नगरसेवक पूर्व पुण्यातनं सुद्धा निवडून आलेले आहेत. जरी कुठल्या पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या हितासाठी स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष सोडला असेल, पण नागरिकांनी शिवसैनिकांनी शिवसैनिक आहे त्या जागेवरती आहे.
शिवसैनिक जागेवर आहे.
आणि हा येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर भारतीय जनता पार्टीच्या मनात असेल नगर निवडणूक घ्यायची तर मी म्हणतो, कारण कालच्या वातावरणाने
सेना मनसे पुण्यात युती होय की नाही?
आता अजून तर काही त्याच्यामध्ये बोलू शकत नाही, पण झाली तर ठीक आहे.
पुढाकार घेणार की नाही तुम्ही स्वतः?
माझ्या हातामध्ये काय त्याच्यामध्ये, मग जर कालच स्वतः साहेबांनी सांगितलेले, साहेब म्हटले की आम्ही आता येतानाच कायमस्वरूपी एकत्र येण्यासाठी आलोय, त्यामुळं आता ते वरिष्ठ लेवलला दोन्ही नेते काय निर्णय घेतील त्याप्रमाणे करावं लागेल.
हे होते वसंत मोरे यांनी सांगितलं आता स्वतः ठाकरे बंधूंनीच ठरवलेलं आहे एकत्र येण्याचं, त्यामुळे आगामी महापालिकेत आशा करूया ते एकत्र येतील आणि निश्चितच पुण्यातनं आम्ही किमान बावीस नगरसेवक सेना मनसे मिळून निवडून आणू असा दावा त्यांनी केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.